आज 24 फेब्रुवारी धामणगाव एसएमबीटी कॉलेजच्या समोर the ज्यूस फार्म या सह्याद्री फार्मच्या ज्यूस आउटलेटचं एक 20व्या ब्रांचचं आज इथे ओपनिंग झालं आहे. या इगतपुरी परिसरामध्ये हे पहिलंच ज्यूस फार्मचं आउटलेट ओपन झालेलं आहे. मला सांगायला मनापासून आनंद होतोय की एक वर्षामध्ये हे 20वी ब्रांच या the juice फार्मची ही नाशिक जिल्ह्याच्या परिसरामध्ये ओपन होते. याचं कारण आहे की प्रत्येक जेवढे काही आउटलेट आतापर्यंत ओपन झाले, त्या सर्वांना अतिशय भरभरून प्रतिसाद त्या त्या परिसरातील सर्वच ग्राहकांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला आहे आणि तोच प्रतिसाद या परिसरातील धामणगाव आणि इगतपुरी तालुक्यातील समृद्धी महामार्गाच्या परिसरातील सर्वच लोकांकडून मिळेल याची खात्री आहे. खरं तर हे ज्यूस फार्म हे जर आपण पाहिलं तर जे काही आपले सगळे फळं, त्याच्यामध्ये आंबापासून तर मग तुम्ही सीताफळ, डाळिंबपासून, संत्र्यापासून तर जांभळापर्यंत सगळ्याच फळांचे ज्युसेस हे फ्रेश स्वरूपात आणि फ्रोझन स्वरूपात हे आपल्याला उपलब्ध आहेत. कोणत्या कमीत कमी त्याच्यामध्ये आपण याचा इतर काही पदार्थाचा वापर करून, याच्यामध्ये जर पाहिलं तर नैसर्गिकच ज्यूस जास्त प्रमाणात, पण काही जे मिल्कशेक वगैरे आहेत ते पण अतिशय उत्तम पद्धतीचे आपण इन्ग्रेडियंट वापरून ते ज्युसेस आणि शेक्स आणि त्याचबरोबर मस्तानी आपण ग्राहकांना अतिशय रास्त दरामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि याचबरोबर आता आईस्क्रीमही, फ्रूट आईस्क्रीम या आउटलेटवर उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर या आउटलेटवर सह्याद्रीचे फ्रेश द्राक्ष, त्याचबरोबर पुढील काळामध्ये ड्राय फ्रूट्स आणि त्याचबरोबर इतरही जे काही युनिक प्रॉडक्ट आहेत ते उपलब्ध होतील आणि त्याच्यामुळे ह्या परिसरातील सर्व ग्राहकांना आपल्याला जागतिक दर्जाची ज्युसेस आणि फळांचा आस्वाद घेता येईल. तर या संधीचा आपण जास्तीत जास्त उपयोग करावा ही सह्याद्रीचे सर्व परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती आहे.
सर, हे जे फ्रुट्स आहेत ते आपणच तयार करतो?
हे ज्या पद्धतीने अमूलने त्यांचे आईस्क्रीमचे फ्रांचायसी सर्व आउटलेट दिलेत, म्हणजे दुधापासूनच बनलेले आईस्क्रीम, तर त्याच पद्धतीने जे फळं सह्याद्रीचे शेतकरी सगळे उत्पादन करतात, तर ते फळांचं फ्रेश मार्केटिंग बरोबर प्रोसेसिंग पण आपल्या मुख्य प्रेमायसेसमध्ये होतं आणि ते जे काही फ्रोझन ॲसेप्टिक या स्वरूपामध्ये फळांचे ज्युसेस आणि त्याचबरोबर फळांचे सगळे काप हे वर्षभर ठेवलेले असतात. तर त्याच्यातून हे ज्युसेस ते वर्षभर आपल्याला एका दरामध्ये आणि त्याचबरोबर एकाच गुणवत्तेचे आहेत आणि त्याचबरोबर कोणत्या प्रकारचं कोणतंही काही भेसळ न करता शुद्ध स्वरूपामध्ये ग्राहकांना उपलब्ध करून दिले जात आहे. तर दुधामध्ये जशी एक साखळी पूर्ण उभी राहिली, दुधाबरोबर दुधाच्या प्रक्रिया उत्पादनाची, तर तशीच ही फळाबरोबर फळांच्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या उत्पादनांची ही साखळी आता the juice फार्मच्या मार्फत उभी राहत आहे.